दोन केवल वाक्य प्रधान बोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा अशा जोड वाक्याला अशा जोड वाक्यास काय म्हणतात? ठीक आहे, मिश्र वाक्य, अकरणरूपी वाक्य, संयुक्त वाक्य, करणरूपी वाक्य. बघा, जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधान बोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा त्या संपूर्ण वाक्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो. संयुक्त वाक्यामध्ये जोडलेली सर्व वाक्य प्रधान असतात, म्हणजे अर्थाच्या दृष्टीने स्वतंत्र असतात आणि ती प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. मग ते समुच्चय बोधक असेल, मग ते विकल्प बोधक असेल, मग ते न्यूनत्व बोधक असेल किंवा परिणाम बोधक असेल, तर या चारपैकी कोणत्या तरी एका प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी ती दोन किंवा अधिक केवल वाक्य जोडलेली असतात, मग त्या वाक्याला आपण संयुक्त वाक्य असे म्हणतो. ठीक आहे, मिश्र वाक्यामध्ये स मिश्र वाक्यामध्ये दोन वाक्य जोडताना ठीक आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा उपयोग केलेला असतो. मग ते स्वरूपबोधक असेल, कारणबोधक असेल, उद्देशबोधक असेल किंवा संकेतबोधक असेल. ठीक आहे, अकरणरूपी वाक्य म्हणजे जे वाक्य नकारार्थी आहे त्याला अकरणरूपी वाक्य म्हणतात आणि ज्या वाक्यामध्ये होकार असतो त्याला करणरूपी वाक्य म्हणतात. ओके, मग आपलं उत्तर आहे संयुक्त वाक्य, दोन केवल वाक्य प्रधानत्व सूचक किंवा प्रधानबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. Okay, yes.